तर कशात सर्व यूट्यूब फॅमिली आपले राम राम.
थेट ब शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चला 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 पटापटापट लाईव्हवरती. आपलं आता तीन वाजून पंचावन्न मिनटं झालेच असेल आता. तुम्ही व्यवस्था आपले तीन पंचावन्न होऊन जातात आणि आपली लाईव्ह अशीच चालू राहणार आहे. जर तुम्ही चांगले छान छान कमेंट करणार, छान छान गप्पा मारणार आपल्याशी, तर मला खूप छान वाटेल. आणि अशीच आपली एक एक तासाची लाईव्ह रंगतदार असणार आहे. प्रत्येक नवीन आलेल्या सदस्यांना, माझ्या मोठ्या भावांना खूप खूप विनंती विनंती करतो की खूप विनंती करत आहे की या सर्वांनी गप्पा मारायला. आणि सर्व नवीन सदस्यांचा, मोठ्या भावांचं खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. तर सर्वांनी या लाईव्हवरती पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज आपण छान छान गप्पा मारणार आहोत.
लाईव्ह बिश चॅट बिश्नोई गँग हाय बटन सूचीमध्ये आहे तीन आय श तत्वेचे बि बिश्नोई गँग खींचले बटन.
हाय बिश्नोई गँग, नमस्कार नमस्कार भाऊ. काय नाही भाऊ.
सक चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मत रो मेरे दिल चुप हो जा हुआ तू.
सक्रिय.
आ कसे भाऊ सर्व?
निर्माण शे कॅप मा र हाय स थेट दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला,
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मत रो मेरे दिल.
लाईव्ह दो थेट हाय ग रि मा कॅप श न च Bishnoi gang only D M button सूचीमध्ये आहे चार आयटम.
Okay okay, only D M,
सक्रिय करण्यासाठी double tap.
only D M, only B D M. अरे बाबा याला कोकल्यान इकडे इकडे जवळ जवळ येत आहे. या यल्लार का का म्हणते कोणत्याला तुम्ही ते कोकल्यान म्हणतात, कोणी यल्लार म्हणतं.
चॅट प नि श कॅम माय रि ग्री हाय स थेट दोन मी दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला पटापट.
सात आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला. लाईक केले नसेल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सुख में कटे शी.
लाईव्ह चॅट सात आठ तीन थेट हाय ग रि मा क श न च खाली अधिक टिप बिश्नोई गँग भाऊ तुझ संघर्षला सलाम बटन.
धन्यवाद भाऊ.
Bishnoi gang only D M button.
<laughs> ए
Bishnoi खाली अधिक टिप्पण्या आहेत. चॅट पर्याय बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थांब रे मित्रा, मी बघ का शिकारीवर कसं ध्यान ठेवतो हा, बघ तू हा. वाट बघून मी थांबा. वी तिथं कुदराले होता तनातन तनातन.
निर्मा शे कॅ म रि ग ह सम थेट चा चौदा आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
चार मिनिट चौदा आता पाहत आहेत शून्य लाईक. बारा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांना विनंती आहे, लाईक करा, पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्व सदस्यांना विनंती आहे. आणि आज आपण छान छान गप्पा मारणार आहोत. तुम्ही पण आपला परिचय द्या भावांनो. मला नवीन माझ्या मोठ्या भावांचा परिचय हवा आहे. सगळे नवीन नवीन मित्र आलेले आहे.
चार सात आता पाहत आहेत शून्य च थेट हायलाइट ग्रीन री मा कॅ शेअर न चॅट प- खाली अधिक टिप चॅट पर्याय बट यूट्यूब समुदाय नि विस्तृत केले जिओ बु- विस्तृत करा वाचले म्हणून डिलीट चॅट सम चॅट सम चॅट फिल यूट्यूब निवडले आहे. निवड रद्द. यूट्यूब चॅट पर्याय खाली शक तत्वेचे खा चॅट निर्माण क- श- कॅ मा ग हा स थेट प आठ आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा भावांनो, लाईक केलेले लाईक केलेले नसेल तर लाईव्हला.
मी कधी आज कुरडई
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आठ आता पाहत आहेत एक लाईक.
बे आपण काल खाल्लं होतं का ते खावलं मी कुरडई.
पटापट पटापट कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चार आता पाहत आहेत एक लाईक.
भाऊ
आणि कोणी घाबरायचं कारण नाही, सगळे माझे मोठे भाऊच आहे. आणि मला तुम्ही बोललात तर मला खूप आनंद वाटतोय.
वादळ चालले का?
तर सर्वांना विनंती आहे भावांनो, या पटापट लाईव्हवरती.
आ हो.
सहा आता पाहत आहेत एक लाईक.
तर कमेंट करा रे भावांनो पटापटा प्लीज. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे.
सहा सहा थेट स हा ग्र र मा कॅ श ने चॅट खाली अधिक शक्त लाईक बिश्नोई गँग भाऊ तुझ संघर्षला सलाम बटन बिश्नो बिश्नोई गँग कीचले बिश्नोई गँग हाय चार सहा मिनिटे चार आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद भाऊ.
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा भावांनो पटापट लाईव्हला. लाईक केले नसेल तर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन सदस्यांना कळकळीची विनंती आहे आणि कमेंट करा.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
तूने दर्द जिगर को घायल लूटती है, कोई मीठा मीठा बात चुप बैठी, होले होले चाहत का शोला धड़का है, होले होले चाहत का शोला धड़का है. मैं प्यार जिसे करता हूँ, मैं प्यार जिसे करता हूँ, वो फिर वो लड़की है. तारा, मैं प्यार जिसे करता हूँ वो लड़की है. तुझे देख के
आठ दोन आता पाहत आहेत एक लाईक.
तुझे देख के पहले बार बिजली कड़की है.
आठ मिनिट दोन आता पाहत आहेत एक लाईक. चार आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा भावांनो लाईव्हला पटापट.
चार आता पाहत आहेत दोन लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा भावांनो. तूने दर्द जिगर
शेंडी कोणाची ते बाबा?
कुठे आहे?
काय ते?
दिलीप मिसाळ रेलगावकर असा एक महिना असतो त्याला कधी पण शेंडी लावता येते.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
एक एप्रिल एप्रिल शेंडी व्हायरल त्यात.
काय काय झालं? शेंडी आपल्या याची ना कोप्याची.
कधी?
अहो करते का ना करती.
अगं शेंडी लावता येते म्हणजे चकवता येतो.
नऊ दोन
सात वर्ष झालं का फळाला?
एक आता पाहत आहेत दोन लाईक. नऊ थेट स रिटच माय कॅ शे नि चॅट खाली अधिक शक्त विनोद वर्ल्ड नमस्कार बटन.
भाकर खाऊन घे बाई म्हटलं ना.
नमस्कार दादा, मोठ्या भावांना नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी विनोद वर्ल्ड कसे आहात मालक बटन.
मी ठीक आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अम, मालक तुम्ही हो, आमचे मोठे भाऊ तुम्हीच आहे. मी कसला मालक आलो.
विनोद वर्ल्ड होले होते बटन.
हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
होले होते. हो, बरोबर आहे ना.
विनोद वर्ल्ड जबरदस्त बटन.
हो का?
सक्रिय करण्या चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<chuckles>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मालक तर तुम्ही हो दादा आमचे. ए बाई, मोबाईलच नको लावू ना व्हिडिओ, मला कॉपीराईट स्ट्राईक लागून जाईल ना. <chuckles>
रिटच सुरू माय कॅम शेअर करा निर चॅट विनोद वर्ल्ड जबरदस्त चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कसे विनोद दादा? खूप खूप स्वागत आहे तुमचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. विनोद चॅट पर नि श कॅम मा री हा स थेट अक दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
हा हा कावळ्याचा आवाज.
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
गैचा काय काय का बाई?
लाईव्ह चॅट शक विनोद वर्ल्ड विनोद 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 चॅट पर विनोद
गाईचा काय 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 म्हणते?
काय?
वर्ल्ड जबरदस्त चॅट पर्याय.
गाई दूध काय?
काहीच नाही.
हा
यूट्यूब समुदाय चॅट यूट्यूब निवड रद्द केली आहे.
कोण्या काटापटा असेल तुपारी.
टॉप यूट्यूब चॅट पर्याय शक्त
आता काय
पाणी.
लाईव्ह विनोद वर्ल्ड जबरदस्त लाईव्ह चॅट पर श कॅ म री स थेट बारा एक आता पाहत आहेत तीन लाईक.
झालं काय? कडबा चालला ते काय कडबा भाजीची बाई ते आणून दिली आता.
काय तू म्हणे आणल्या मग जास्त.
Bye bye.
Bye. समाप्त.
हम्म.
तुम्ही ठीक आहे. यूट्यूब. हाय.